दहशतवादी हल्ल्याचा व्यापारी महासंघ मूर्तिजापूरकडून तीव्र निषेध, शहीदांना श्रद्धांजली रॅलीद्वारे प्रशासनाला निवेदन. काश्मीरमधील पहलगाम इथं पर्यटकांवर झालेला भ्याड दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध मूर्तिजापूर येथील व्यापारी महासंघाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आला. यावेळी हल्ल्यातील शहीदांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि संपूर्ण शहरातून निषेध रॅली काढण्यात आली. ही रॅली उपविभागीय अधिकारी कार्यालयावर नेण्यात आली आणि तिथं प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. व्यापारी महासंघाचे अध्यक्ष इब्राहिम घाणीवाला यांनी दहशतवाद्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा, त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी आणि अशा दहशतवाद्यांना भारताच्या जमिनीत दफनही करू देऊ नये अशी ठाम मागणी केली. तसेच दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्यांना अधिकृत शहीदाचा दर्जा देण्याची मागणीही त्यांनी केली. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक विनायक गुल्हाणे, सुभाष दूध डेअरीचे संचालक प्रशांत हजारी, ॲडव्होकेट अविन अगरवाल, अशोक भावनानी, विष्णू लोडम, शेख इम्रान, शेख खलील, आनंद बांगाड, पुरुषोत्तम डागा, संजय गुप्ता, सतीश लालवाणी यांसह अनेक व्यापाऱ्यांची उपस्थिती होती. मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांनी देखील निषेध सभेला भेट देत आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कमलाकर गावंडे, भारत जेठवाणी, रामा हजारे, मोहम्मद तन्वीर, आरिफ ठेकेदार, आरिफ खाटीक, छबिले पाटील, बबलू भिलोंडे, दिनेश श्रीवास, भावेश झाला, अनुप अगरवाल, मेजर घुगे आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट अविन अगरवाल यांनी केले. यावेळी कमलाकर गावंडे, भारत जेठवाणी, रामा हजारे, मोहम्मद तन्वीर, आरिफ ठेकेदार, आरिफ खतीके, छबिले पाटील, अशोक बबलू भिलोंडे, दिनेश श्रीवास, भावेश झाला, अनुप अगरवाल, रशीद चौस, मेजर घुगे आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. इंडिया.